परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी एकूण बेचाळीस उमेदवारांनी पासष्ट नामनिर्देशन अर्ज दाखल केले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक अठ्ठावीस मार्च ते दिनांक चार एप्रिल या नामनिर्देशन अर्ज सादर करण्याच्या कालावधीमध्ये बेचाळीस उमेदवारांनी आपले पासष्ट नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. पाहूया कोणकोणत्या उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज सादर केले आहेत त्यांची सविस्तर यादी. अनिल माणिकराव मुदगलकर अपक्ष यांनी एक नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. कृष्णा त्र्यंबक पवार न्यू राष्ट्रीय समाज पार्टी यांनी चार अर्ज दाखल केले आहेत. गोविंद रामराव देशमुख अपक्ष यांनीही चार अर्ज दाखल केले आहेत. जानकर महादेव जगन्नाथ राष्ट्रीय समाज पक्ष यांनीही चार अर्ज दाखल केले आहेत. आप्पासाहेब ओंकार कदम अपक्ष यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. बोबडे सखाराम ज्ञानबा अपक्ष यांनी चार अर्ज दाखल केले आहेत. जाधव संजय हरिभाऊ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तीन अर्ज दाखल करण्यात आले आहेत. मुस्तफा मैनुद्दीन शेख अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. Rajan Ramchandra Kshirsagar Communist Party of India यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. विजय अण्णासाहेब ठोंबरे अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. विष्णुदास शिवाजी भोसले अपक्ष यांनी एक अर्ज, विनोद छगनराव आंबोरे बहुजन मुक्ती पार्टी यांनी एक अर्ज दाखल केला. किशोर राधाकिशन ढगे स्वाभिमानी पक्ष यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. गणपत देवराव भिसे अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. शेख सलीम शेख इब्राहिम ऑल इंडिया मजलिसे इन्किलाबे मिल्लत यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. संगीता व्यंकटराव गिरी स्वराज्य शक्ती सेना यांनी एक अर्ज दाखल केला आहे. विठ्ठल भुजंगराव तळेकर अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला. कांबळे शिवाजी देवजी अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. कौसडीकर निहाल अहमद ऑल इंडिया मजलिसे इन्किलाब ए मिल्लत यांनी एक अर्ज दाखल केला आहे. समीरराव गणेशराव दुधगावकर अपक्ष यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. अर्जुन ज्ञानोबा भिसे अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. ॲडव्होकेट डॉक्टर यशवंत रामभाऊ कसबे भारतीय जनविकास आघाडी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. राजेंद्र अटकल अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. Syed Irshad Ali Social Democratic Party of India यांनी एक अर्ज दाखल केला आहे. जयश्री उद्धव जाधव बहुजन समाज पार्टी आंबेडकर यांनी एक अर्ज दाखल केला आहे. नारायण तुकाराम चव्हाण अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. राजाभाऊ शेषराव काकडे अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. ज्ञानेश्वर जगन्नाथ दहीभाते अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे.
कैलास बळीराम पवार बळीराजा पार्टी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. बाबासाहेब भुजंगराव उंगले वंचित बहुजन आघाडी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. सुभाष दत्तराव जावळे अपक्ष यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. किशोर कुमार प्रकाश शिंदे अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. आलमगीर मोहम्मद खान बहुजन समाज पार्टी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. डॉक्टर गोवर्धन भिवाजी खंडागळे बहुजन भारत पार्टी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. पंजाब उत्तमराव डख वंचित बहुजन आघाडी यांनी दोन अर्ज दाखल केले आहेत. हरिभाऊ चांदोजी शेळके ओबीसी बहुजन पक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. कुंडलिक कारभारी मिथे अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. श्रीराम बन्सीलाल जाधव जय सेवालाल बहुजन विकास पार्टी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. सय्यद अब्दुल सत्तार आंबेडकर समाज पार्टी यांनी एक अर्ज दाखल केला आहे. अर्चना दिनकर गायकवाड अपक्ष यांनी एक अर्ज दाखल केला आहे. दशरथ प्रभाकर राठोड महाराष्ट्र विकास आघाडी यांनी एक अर्ज आणि विलास तांगडे अपक्ष यांनी तीन नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. या उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी दाखल करून घेतले आहेत. तर आज पाच एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात येणार असून आठ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. तर सव्वीस एप्रिल रोजी परभणी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होऊन या निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार असल्याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कळवण्यात आलं आहे.